देवळाली प्रवरा नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली. त्या पार्श्वभूमीवर तिथलं स्थानिक राजकीय वातावरण चांगलं तापलंय. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण व्यक्तीसाठी खुलं निघाल्यानं या निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली आहे. आता भाजपचा विचार केला तर माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम नगराध्यक्षपदासाठी जोरदार तयारीला लागलेत. त्यांच्यासमोर सर्व पक्षीयांकडून तगडा उमेदवार देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आता तसं पाहिलं तर देवळाली प्रवरा नगर परिषदेत 10 प्रभागांमध्ये 21 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष अशा 22 जागांसाठी निवडणूक होणार आहे. गत निवडणुकीत भाजप, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी चौरंगी लढत झाली होती. त्यामुळं भाजपच्या सत्यजित कदम यांनी नगराध्यक्षपदावर दणदणीत विजय मिळवला होता. नगरसेवक पदाच्या 18 जागा होत्या, त्यात भाजपचे 16 तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्येकी एक नगरसेवक विजयी झाले होते. सर्व पक्षीयांतर्फे राजकीय पक्षांच्या चिन्हाऐवजी स्थानिक पातळीवरील मंडळांतर्फे नगराध्यक्षपदाचा एकच उमेदवार आणि पॅनल देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी महायुतीच्या घटक पक्षातील काही स्थानिक नेते महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या संपर्कात असल्याचं देखील बोललं जाते. असं असलं तरी भाजपच्या उमेदवाराविरोधात उमेदवार देण्याच्या हालचाली अद्यापही झालेल्या दिसत नाहीत. ते जरी असलं तरी भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सत्यजित कदम यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कृष्णा मुसमाडे, विश्वास पाटील तर शिवसेना शिंदे गटाकडून सचिन ढोस, बाबासाहेब मुसमाडे, गणेश भांड आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून शैलेंद्र कदम यांची नावं चर्चेत आहेत. असं असलं तरी भाजपच्या उमेदवाराविरोधात सर्व पक्षांचं एकमत होऊन त्यांनी उमेदवार दिल्यास इथं चुरशीची लढत होण्याची दाट शक्यता आहे.